रायगडमधल्या Pen च्या गणेश मूर्तींना GI मानांकनामुळे मागणी चांगलीच वाढलेली आहे. गणेश मूर्तींची पंढरी अशी ओळख असलेल्या Pen मधल्या चित्रशाळांमध्ये गणेश मूर्ती बनवण्याची, त्याच्यावर अखेरचा हात फिरवण्याची लगबग सुरू आहे. राज्यासह परदेशात सुद्धा इथूनच गणेश मूर्ती रवाना झाल्या आहेत. GI मानांकनानंतर पहिल्याच वर्षी या उद्योगाला अधिक चालना मिळाली आहे. तर याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार यांनी.
आपण आलोय Pen मधल्या एका गणेश मूर्ती कार्यशाळेमध्ये आणि त्याचे मालक निलेशजी समेळ आपल्यासोबत आहेत.
आपले परदेशात दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी आपले थायलंडला जातात, USला जातात, लंडनला जातात, अमेरिकेला जातात. तशी तिथेही देखील आज गणपतीची मोठी मागणी आज वाढलेली आहे. आजपर्यंत आपण 1 मे ते जून महिन्यापर्यंत आपण 7 ते 8 हजार मूर्ती आज परदेशात पाठवलेल्या आहेत कलरच्या. तिथेही देखील आपण अशा ड्रेपरीचे डायमंड वर्क वगैरे केलेले आहेत, त्याचीही मागणी तिथे आज वाढलेली आहे. आज आपल्या maharashtraमध्ये, गुजरातमध्ये, पुण्यामध्ये, mumbai मध्ये इथेही देखील आज आपला माल पोचलेले आहे, सगळे गणेश मूर्ती पोचलेले आहेत. तिथे देखील ग्राहकांची मागणी भरपूर आहे.
Pen च्या गणेश मूर्तींची एक स्वतंत्र ओळख निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे नक्कीच गणेश मूर्तींच्या विक्रीमध्ये वाढ झाल्याचं इथल्या व्यावसायिकांचं म्हणणं आहे. प्रफुल्ल पवार, zee 24 taas, Raigad.
Zee 24 taas.